आज नागपूर येथील संविधान चौक येथे महसूल सेवकांचे चतुर्थ श्रेणीला घेऊन आमरण उपोषण सुरू झाले असता कामठीतील माजी नगराध्यक्षा मायाताई चवरे यांनी महसूल सेवकांना पक्षातर्फे व स्वतःतर्फे समर्थन दिलेले आहे. तरी.
अं, ताई, आज आपण इथे महसूल सेवकांच्या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे, तर हे समर्थन मायाताईकडून आहे की पा- पक्षाकडून आहे?
हे समर्थन समाजवादी पक्षाचंही आहे आणि हे मायाताई चौरेचं सुद्धा समर्थन आहे. पक्ष आमचा सग- समाजवादी पक्ष हा मजुरांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला या मागण्या आणि जनतेकरता लढणारा पक्ष आहे. तर आमचा पक्ष ह्याच ह्याच आमच्यामध्ये कोणी भांडवलदार नाही आहे. समाजवादी पक्षामध्ये, आमच्या पक्षामध्ये गोरगरीब जनताची रस्त्यावर उतरते ना, रस्त्यावर उतरणाराच पक्ष आहे. डॉक्टर राम मनोहर लोहिया म्हणायचे की जिस दिन सडके सुनी होंगी उस दिन सांसद आवारा होंगे. म्हणून आता आम्हाला धाक दाखवून रस्त्यावर बसू देत नाही. या लोकांना कितीतरी यातना झाल्या या ठिकाणी अम, मागणी करण्याकरता.
आज चोवीस दिवस झाले आहेत.
आज हा इतक्या यातना दिल्या सरकारने, यांना बसू देत नाही, यांना इथे थांबू देत नाही. कारण की त्यांना भीती वाटते सरकारला की जर ही जनता रस्त्यावर आली आणि आपल्या हक्काची लढाई लढली तर आमचं कुठंच पांदन वाजल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या सगळ्यांचा ते विरोध करतात. आणि अशा भांडवलदारी आणि तानाशाही सरकारला समाजवादी पक्षाचा सदैव विरोध आहे आणि सदैव विरोध राहणार आहे.
अं, ताई, आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागणार आहे, तर आपल्याला असं वाटतं का की हे जो अ, सत्ताधारी पक्ष आहे हे क- कुठे ना कुठे राजनीती करत आहे आणि त्यामुळे यांना चतुर्थ श्रेणी देण्यात नाही येत आहे?
असं होऊ शकतं त्यांना. आजपर्यंत ते जेव्हापासून हे केंद्र सरकार आली, फक्त सगळ्या लोकांना म्हणजे खालच्या चतुर्थ श्रेणीपासून तर वरपर्यंत सगळ्यांना भूल थापा देण्याचं काम हे सरकार करत आहे, केंद्र शासन. त्यांनी कुठेही आपले दिलेले वादे पूर्ण नाही केले. त्यांनी सांगितलं आम्ही बेरोजगारी कमी करू, बेरोजगारी कमी नाही झाली, काहीच केलेलं नाही. फक्त बोलघेवडेपणा त्यांनी केलेला आहे, फक्त बोलला आहे. पण तरी सुद्धा हा आमचा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आम्ही हा महाराष्ट्राचा प्रश्न ऐरणीवर लावल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये विधानसभा आहे, या विधानसभेमध्ये आम्ही नक्की हा प्रश्न लावून धरू.
चतुर्थ श्रेणीचा मुद्दा आपण अ, पकडणार आहे.
बिलकुल बिलकुल. हा चतुर्थ श्रेणीचा मुद्दा आम्ही पकडून आणि लढू. समाजवादी पक्ष चतुर्थ श्रेणीकरता लढणार.
काय आज अ, चौरेताई इथे आलेल्या आहे, कामठीच्या नगराध्यक्ष आलेल्या आहेत, ताई समाजवादीचा मोठा चेहरा आहे महाराष्ट्रातला, काय सांगाल यांचं समर्थन आपल्याला काय वाटतं?
आज बावीस दिवस झाले, आमचं आंदोलन तेवीसवा दिवस सुरू आहे.
आजपर्यंत सत्ताधारी पक्षांनी आमची कदर केली नाही, पण आज चौरे ताई मॅडम येऊन इथं आम्हाला जो मार्गदर्शन केलं, त्यांच्या मी संघटनेतर्फे आभारी आहे व आमची मागणी चतुर्थ श्रेणीची आहे. ही एकच मागणी चौरे ताई मॅडम या लावून धरतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.